बीजी कुठं?
ए भावांनो, गाडी घेतली नवीन.
अरे अरे क्रिश, काय भानगड आहे राव, वर्षात दोन गाड्या, काय फ्लॅट घेतला, हे घेतला, मला काय कळत नाही राव. एकदम खटाखट आहे राव तो. I T park मध्ये कामाला, खरंच मानलं राव तुला.
अरे आपल्या चौकातला तू एकच असा व्यक्ती आहे वेल सेटल झालेला की तू वर्षातनं दोन दोन गाड्या घेतला. कधी पार्टी देतो मग? देतोय कधी पार्टी?
अरे भाऊ, पार्टी तर होऊन जायलाच पाहिजे आता.
पार्टी तर झालीच पाहिजे भाऊ.
पार्टी ना करूया ना राव, त्याच्यामध्ये काय एवढं?
हे सगळं चांगलं आहे, पण तुला एक गोष्ट सूट होत नाही.
काय?
हे सगळं ठीक आहे रे, पण तुझे वडील अजूनही रस्त्यावरतीच अगरबत्तीचा स्टॉल लावतात. पण एवढं तू सगळं काय केला, पण त्यांचं काय ते काय सुटत नाही. तुझ्या मागं लोक काय म्हणतात माहितीये का? अरे त्या अगरबत्तीवाल्याचा मुलगा, अगरबत्तीवाल्याचा मुलगा, हे सगळे हटे करतात रे. <laughs>
अरे मी किती वेळा माझ्या फादरला सांगितलं की ते आता तरी स्टॉल सोडून द्या, नका लावू, पण ते काय माझं ऐकतच नाही राव. आज आहे ना जातो आणि ते स्टॉल डायरेक्ट आहे ना काढूनच टाकतो. बस झालं, लय झालं. सच्च. ओ फादर, तुम्ही माझं ऐकणार आहे का नाही? हा स्टॉल तुम्ही कधी हटवणार आहे सांगा बरं. तुमच्यामुळे एकतर माझ्या मित्रांमध्ये हटाय व्हायला लागली. सगळे म्हणतात एवढं आपलं घरदार चांगलं आहे, पैसा अडका आहे, गाड्या आहे. हा तुम्हाला वाटलंच आहे ना मी मॉलमध्ये एखादा स्टॉल घेऊन देतो, पण आहे ना हे ठेला इथून काढून टाका.
आता तुला लाज वाटायला लागली या स्टॉलची. अरे विसरू नको, या स्टॉलवरती कमवून कमवून तुला लहानाचं मोठं केलंय, तुला चांगलं शिक्षण दिलंय, तुझे हाऊस मौज, कपडे, गाड्या हे सगळं या स्टॉलमुळे झालंय. आणि आज तुला मित्रांच्या बोलण्यावरनं या स्टॉलची लाज वाटायला लागली. अरे तुला लाज वाटली पाहिजे स्वतःला. अरे ही तुझी जी हाऊस मौज आहे, घरच्यांचे नखरे, सगळे कपडे, खाणं पिणं, हे या सगळ्या स्टॉलची कृपा आहे. ही लक्ष्मी आहे रे आपली. त्या लक्ष्मीला तू नावं ठेवतो, तुला लाज वाटली पाहिजे.
हा पप्पा, मी मित्रांच्या बोलण्यामध्ये आलो आणि मी विसरून गेलो की मी आज जे काय आहे ते फक्त या तुमच्या स्टॉलमुळेच आहे. मला माफ करा पप्पा.
तर मित्रांनो, ज्या व्यवसायामुळे आपलं घरदार चालतं त्या व्यवसायाला, त्या लक्ष्मीला कधीच नावं ठेवायची नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.